पूर्ण तालुक्यामध्ये हाहाकार माजलेला असताना, शेतकऱ्याच्या सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं असताना सर्वप्रथम शासनाला विनंती करेन की शासनाने अगोदर पिकाचे पंचनामे करावेत आणि भरपाई देण्यासाठी सूचना कराव्यात. नंतर ज्या ज्या ठिकाणी माणसं गुंतलेली आहेत ती काढली पाहिजेत. प्रत्यक्षात मी स्वतः या शेतकऱ्याच्या मदतीसाठी शेत तहसीलदारांना निवेदन देणार आहे की ओला दुष्काळ या तालुक्यामध्ये झालेला आहे. हा ओला दुष्काळ निवारण्यासाठी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना लागेल ते बी बियाणं पुन्हा पुरवलं पाहिजे. आमच्या धनेगाव सारख्या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊसच्या ऊस वाहून गेलेला आहे. ऊस वाहून गेलेला तो पुन्हा येऊ शकत नाही, परंतु त्या शेतकऱ्याचं कर्ज त्याच्या डोक्यावर तसंच असतं. हे कर्जही माफ केलं पाहिजे. उद्या आम्ही सर्व शेतकरी मिळून शासनाला जामखेड तालुका हा ओला दुष्काळ तालुका असा जाहीर करा ही मागणी घेऊन तहसीलमध्ये जाणार आहेत आणि शासनाकडे ही पाठपुरावा करणार आहेत. मला खात्री आहे की आपल्या या तालुक्यात या अगोदर इतका पाऊस याच्या अगोदर कधीच झालेला नव्हता. माझ्या पाहण्यात तरी याच्या अगोदर एवढा पाऊस नव्हता. एवढा पाऊस या तालुक्यामध्ये झालेला आहे आणि या झालेल्या पावसामुळे झालेलं नुकसान हे शेतकऱ्याचं भरून निघणार नाही. शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्या करण्याची वेळ येते की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून शासनाला विनंती करणार आहे, शासनाला निवेदन देणार आहे की शासनाने ओला दुष्काळ देऊन सरसकट अनुदान शेतकऱ्याला काही प्रमाणात दिलं पाहिजे आणि हा तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला पाहिजे.
आपण
दोन दिवसापूर्वी जामखेडला पाऊस झाला आणि त्या पावसाने साऱ्या रानामध्ये पाणी झालेलं होतं. त्यातच काल रात्री जामखेड तालुक्यात आणि जामखेड परिसरात आणि महाराष्ट्रात एवढा पाऊस झाला की त्या पावसाने पूर्ण महाराष्ट्र आणि जामखेड तालुका जलमय झालेला आहे. जामखेड तालुक्यातील दिघोळ असेल, जातेगाव असेल, महुरी असेल, खैरी तलावाच्या खाली असणारे तरटगाव असेल, वंजरवाडी असेल, धनेगाव असेल, सोनेगाव आहे, या सगळ्या गावांना पाण्याने वेढा टाकलेला आहे. दावडाची वाडी, नंतर तालुक्यातील अनेक गाव आहेत की ज्या गावांना पाण्याने वेढलेलं आहे. आज धनेगाव या ठिकाणचं ढाळे कुटुंबीय हे पाण्यात अडकून पडलं होतं. गेल्या आठ तास ते पाण्यात अडकून पडलं होतं. आठ तास हे लोकांना त्यांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि सारा गावामध्ये पाणी झालेलं आहे. जामखेड शहरामध्ये तर पाण्याने हाहाकार उडवला. मार्केट यार्डच्या वरून येणारं पाणी तहसीलच्या पुढं किंवा पोलीस स्टेशनच्या मार्गे त्या नदीला येऊन मिळतं. त्या पाण्याने गावातील अर्धा दोन फूट, तीन फूट, चार फूट पाणी गावातील रस्त्याने वाहताना दिसलं. लोकांच्या घरात पाणी जाताना दिसलेलं आहे. जामखेडच्या धाकल्या नदीला जो नागेश्वराचं मंदिर आहे त्या मंदिरा शेजारी बांधलेला पूल वाहून गेलेला आपल्याला दिसतोय. त्या पाण्याची तीव्रता एवढी होती की मला वाटतं गेल्या पन्नास वर्षात एवढा पाऊस झाला नसेल एवढा पाऊस जामखेड परिसरात झालेला आहे. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक आज गेलेलं दिसतंय. मला सकाळी पहाटे तीन वाजताच माळेवाडी नंतर दिघोळ इथून फोन आले की पाणी गावात घुसून राहिलेलं आहे. आणि बघा, मी तहसीलदारांना फोन केला, तहसीलची काही यंत्रणा गेली, लोक जागी झाली, माणसं जागे करा म्हणून सांगितलं, माणसं बाजूला काढा म्हणून सांगितलं. दिवळ दिघोळ गावात गावात पाणी शिरलेलं होतं, जाते गावात गावात चार पाच फूट पाणी शिरलेलं आहे आणि सारं गाव हाहाकारामध्ये वाहून गेले. दिघोळ, जातेगाव असेल, माळेवाडी असेल, ही गावं या ठिकाणी सोयाबीनचे आगार असलेली गावं आहेत. हातातोंडाशी आलेलं त्यांचं सोयाबीन सगळ्याचा सगळं पाण्यात गेलेलं आहे. पूर्ण तालुक्यामध्ये हाहाकार माजलेला असताना शेतकऱ्याच्या सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं असताना सर्वप्रथम शासनाला विनंती करेन की शासनाने अगोदर पिकाचे पंचनामे करावेत आणि भरपाई देण्यासाठी सूचना कराव्यात. नंतर ज्या ज्या ठिकाणी माणसं गुंतलेली आहेत ती काढली पाहिजेत. प्रत्यक्षात मी स्वतः या शेतकऱ्याच्या मदतीसाठी शेत तहसीलदारांना निवेदन देणार आहे की ओला दुष्काळ या तालुक्यामध्ये झालेला आहे. हा ओला दुष्काळ निवारण्यासाठी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना लागेल ते बी बियाणं पुन्हा पुरवलं पाहिजे. आमच्या धनेगाव सारख्या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊसच्या ऊस वाहून गेलेला आहे, ऊस वाहून गेलेला तो पुन्हा येऊ शकत नाही, परंतु त्या शेतकऱ्याचं कर्ज त्याच्या डोक्यावर तसंच असतं. हे कर्जही माफ केलं पाहिजे. उद्या आम्ही सर्व शेतकरी मिळून शासनाला जामखेड तालुका हा ओला दुष्काळ तालुका असा जाहीर करा ही मागणी घेऊन तहसीलमध्ये जाणार आहेत आणि शासनाकडे ही पाठपुरावा करणार आहेत. मला खात्री आहे की आपल्या या तालुक्यात या अगोदर इतका पाऊस याच्या अगोदर कधीच झालेला नव्हता. माझ्या पाहण्यात तरी याच्या अगोदर एवढा पाऊस नव्हता, एवढा पाऊस या तालुक्यामध्ये झालेला आहे आणि या झालेल्या पावसामुळे झालेलं नुकसान हे शेतकऱ्याचं भरून निघणार नाही. शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्या करण्याची वेळ येते की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून शासनाला विनंती करणार आहे, शासनाला निवेदन देणार आहे की शासनाने ओला दुष्काळ देऊन सरसकट अनुदान शेतकऱ्याला काही प्रमाण दिलं पाहिजे आणि हा तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला पाहिजे.
आपण शेतकऱ्याच झालं.
पहाटे चार साडेचार वाजता मला फोन आला. सावरगाव या गावातून भिंत पडून दोन शेतकरी त्या त्या भिंतीखाली चेंगरले. एक दोघंही पुण्या नगर या ठिकाणी ऍडमिट केलेलं असताना दोघंही अजून बेशुद्ध अवस्थेत आहे. खरं तर अशा अनेक पडझडी झालेल्या आहेत, अनेक लोकांचे नुकसान झाले, दुकानात पाणी गेलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे की ज्याच्यामुळं जे भरून नाही येणार असं नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान भरपाई करण्यासाठी शासनाला विनंती करणार किंवा ह्या शेतकऱ्यांना, ह्या सामान्य माणसाला ज्यांची घरं वाहून गेली अशा लोकांना शासनाने पंचनामे करून त्यांनाही नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांच्या घरांचं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना पुन्हा सुख गुणागोविंदाने जगता येईल यासाठी शासनाने पाठपुरावा केला पाहिजे.